I love जुन्नरच्या नवीन पॉडकास्टमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज कृषी दिन. भारत हा कृषीप्रधान देश आहे, त्यात महाराष्ट्र हा महत्त्वाचा भाग आहे. महाराष्ट्रातील शेतकरी हे प्रगतशील आहेतच, त्याचबरोबर प्रयोगशील देखील आहेत. आज आपण आपल्या I love जुन्नरच्या या नवीन पॉडकास्टच्या माध्यमातून राजुरी गावातील बाळाजी तात्याबा डुंबरे या प्रयोगशील शेतकऱ्यांच्या घरी आलो आहोत. त्यांच्यासोबत मुलाखत करून जाणून घेणार आहोत त्यांनी त्यांच्या शेतीत जे काही प्रयोग केलेले आहेत त्यातून त्यांची शेतीबाग त्यांनी कशी फुलवली आहे. बाबा नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही तुमच्या शेतीमध्ये कोणकोणत्या प्रकारचे पिके घेता?
माझं मुख्य पीक म्हणजे द्राक्ष पीक आहे आणि मग फावल्या वेळेत भाजीपाला किंवा तरकारी या अशी पिकं करतो.
प्रामुख्याने आपल्या महाराष्ट्रातला जुन्नर हा तालुका आहे आणि ह्या जुन्नर तालुक्यामध्ये टोमॅटो, कांदा, ऊस ह्या प्रकारची पिकं जास्त प्रमाणात घेतली जातात.
हं.
मग तुम्ही द्राक्ष पिकाकडे का वळालात?
आम्ही सुद्धा टोमॅटो, कांदा किंवा इतर भाजीपाला पिकं करत होतो. परंतु जे मोजके शेतकरी पूर्वीचे होते ते द्राक्ष जे करत होते त्यांचे यांच्यापेक्षा दोन रुपये किंवा अधिक उत्पन्न काढत होते आणि पैसे मिळवत होते. हा विचार करून मग द्राक्ष शेतीकडे वळलो. असं.
परंतु आपण बघतो की द्राक्ष हे पीक जे आहे ते खूप खर्चिक पीक आहे.
हं.
मग त्याचं नियोजन तुम्ही कसं करता?
नाही, खर्चिक आजही आहे. म्हणजे एकतर ओपन फील्डमध्ये द्राक्ष पिकवायची नैसर्गिक निसर्गावर अवलंबून आहे. परंतु नवीन नवीन तंत्र ह्या आजच्या नवीन तंत्रज्ञानात म्हणजे नवीन माहिती घेऊन त्याच्यावर उपाययोजना करून तुम्ही जर अगदी मनापासून कष्ट केले तर दोन रुपये इतर पिकापेक्षा जास्त मिळतात, म्हणून मी या पिकाकडे वळलो.
द्राक्षाचं पीक घेता घेता जे काही गळीत असेल किंवा जे काही नुकसान होत असेल त्यावेळेस तुम्ही तुमचं नियोजन कसं करता किंवा त्यापासून काही बाय प्रोडक्ट तुम्ही बनवता का?
हा, मग ज्या वेळेला समजा नैसर्गिक आपत्तीमध्ये म्हणजे अवेळी पाऊस झाला किंवा रोगराई वाढली, जर समजा मेन एक्सपोर्टच्या ह्याच्यामध्ये माल खराब झाला तर त्याचं मनुक्यामध्ये बाय प्रॉडक्ट करतो आणि दोन रुपये मिळण्या मिळवण्याचा प्रयत्न करतो असं.
द्राक्षाची जी काही लागवड करता तुम्ही किंवा संगोपन करता यामध्ये तुम्हाला काही पुरस्कार देखील मिळालेले आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
हं. नाही, मिळाले. आम्ही सतत म्हणजे चांगलं काम करून म्हणजे अगदी अभ्यास माहिती घेऊन इतर अभ्यास करून म्हणजे जास्तीत जास्त माल चांगला एक्सपोर्ट क्वालिटीचा कसा पिकवता येईल याविषयी प्रयत्न केले आणि त्याच्यात बऱ्यापैकी यश मिळत गेलं. त्याच्यामुळं मग बरेचसे म्हणजे आमची पूर्वीची विघ्नहर द्राक्ष उत्पादक संस्था होता त्यांचे पुरस्कार मिळाले. आयडियल फाउंडेशन सांगलीची त्यांचे पुरस्कार मिळाले. पूर्वा केमिकल म्हणून एक याची नाशिकची कंपनी त्यांनी पुरस्कार दिला आणि दुसरी एक आनंद अग्रो बाय केअर म्हणून त्यांचे पुरस्कार, असे विविध कंपन्यांचे पुरस्कार दिले त्यांनी आमचं काम पाहून.
द्राक्षाची शेती करत असताना तुम्हाला आलेला एखादा अनुभव आम्हाला सांगाल?
नाही, अनुभव आता ब मी तसं पंच्याऐंशी शहाऐंशी सालापासनं द्राक्ष शेती करायला सुरुवात केली. सुरुवातीच्या याच्यामध्ये आणि आत्ताच्या द्राक्ष शेतीमध्ये जमीन अस्मानाचा फरक पडत गेला. सुरुवात करताना अगदी पाण्याच्या अडचणी होत्या किंवा अन्य फक्त थॉम्सन वगैरे ह्या जाती होत्या, त्याच्या जातीमध्ये बदल होत गेला आणि एक्सपोर्ट क्वालिटीच्या ह्याच्यात पहिले आम्ही डोमेस्टिकला करत होतो, नंतर एक्सपोर्टच्या ह्याच्यात म्हणजे चांगले रेट मिळतात म्हणून त्या दृष्टीनं प्रयत्न करीत गेलो, अभ्यास करीत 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 आज इथपर्यंत आलो.
गेले अनेक वर्ष तुम्ही अ, द्राक्षाची शेती करताय, यामध्ये तुमचा कुटुंबाचा सहभाग कसा असतो?
सगळे आम्ही मुळात सगळे शेतीवरच, अगदी मुलं, नातू, सुना सगळे आम्ही शेती बाहेर म्हणजे असं नोकरीला वगैरे कोणीच नाही. शेतीच म्हणजे मेन व्यवसाय शेती, सगळं कुटुंब शेतीवरच होतं.
आपण पाहतो अ, म्हणजे तुमची जी पिढी होती ती पहिल्यापासून शेती ह्या वर्गाकडेच वळालेली आहे, परंतु आलेली तरुण पिढी ही शेतीकडे न वळता थोडी नोकरी वर्गाकडे वळते. मग घरातील अ, ज्या आलेल्या सुना असतील किंवा नातवंड असतील तुमची, यांना शेतीची आवड कशी झाली किंवा तुमच्याकडनं काय मार्गदर्शन त्यांनी घेतलंय?
मार्गदर्शन घेणं म्हणजे प्रत्यक्ष आम्ही सगळे म्हणजे घरातले सगळे शेतीतच काम करत होतो. आज तशी नातू वगैरे शिकले, एक एक नातू आत्ता सध्या आमचा इंग्लंडला आहे, दुसरा नातू, दोनच नातू आहेत, दुसरा नातू आहे तो शेतीतच होता. सगळे म्हणजे लहान ते लहानचे मोठे म्हणजे मुलं नातू लहानचे मोठे शेतीतच झाले, शेतीतच काम करायचे आणि शिक्षणही चालू होतं नातवांचं असायचं.
तुम्ही जसं सांगितलं तुमच्या घरातलं उदाहरण, परंतु आता आपण पाहतो की सगळीकडे हे नाहीये, कारण नोकरी वर्गाकडे जास्त तरुण वर्ग हा वळालेला आहे. मग त्यांना शेतीविषयी काय सल्ला द्याल?
नाही, शेती आता पूर्वीपासनं लो आपले पूर्वज सांगत आले, उत्तम शेती, मध्यम व्यापार, कनिष्ठ नोकरी. आजही ती परिस्थिती आहे. परंतु तुम्ही तेवढ्या म्हणजे अगदी मन लावून म्हणजे तन्मन धनाने जसं म्हणतो आपण तसं शेतीत अगदी लक्षपूर्वक काम केलं तर आजही नोकरीपेक्षा काही पटीने पैसे जास्त मिळतात. सगळं.
पण आपण पाहतो की नोकरी पण पाहिजे. जेव्हा एखाद्या मुलाला म्हणजे लग्नासाठी आपण मुलगी बघायला गेलो की ते त्यांच्या घरचे विचारतात की तुमच्या मुलाला नोकरी आहे का? नोकरी आहे म्हटलं की शेती पण विचारतात, पण आमची मुलगी शेती का करणार नाही, किंवा मग ह्या सगळ्या गोष्टी मुलाला फेस कराव्या लागतात, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, आत्ता तो एक म्हणजे हा नवीन पिढीचा हे झालेला आहे, गै गैरसमज म्हणू आपण, पण तसं नाही आहे. आजही तुम्ही जर चांगल्या प्रकारे अगदी मन लावून शेती केली तर नोकरीच्या काही पटीनं तुम्हाला पैसे जास्त मिळतात, मान सन्मान मिळतो, आत्मिक समाधान आहे.
असं काही नाही की नोकरीच पाहिजे, फक्त तुम्ही मातीत म्हणजे हे पाय देण्याची इच्छा पाहिजे असं.
अलीकडे आपण बघतोय की पावसाचा काही नेम नाहीये. मे महिन्यापासूनच पाऊस चालू झालाय. गेले किती वर्ष झाले तुम्ही तुमची जी शेती आहे ती पूर्णपणे द्राक्षच पिकवताय. हवामानाचा परिणाम ह्याच्यावरती खूप होत असेल, त्यावेळेस तुम्ही कसं नियोजन करता?
नाही, हवामानाचा परिणाम आता शेवटी नैसर्गिक ओपन फील्डमध्ये शेती करावी लागते. हवामानाचा प्रत्येक वर्षी वेगवेगळे अनुभव येतात. कधी लवकर पाऊस, कधी अवेळी पाऊस, कधी अजिबातच पाऊस नाही. त्या त्या वेळेला ती माहिती नवीन तंत्रज्ञानात माहिती घेऊन किंवा हे करून त्या त्या पद्धतीने त्याच्यावर उपचार करावे लागतात. असं.
ज्यांना शेतीची आवड आहे किंवा ज्यांचा प्रामुख्याने व्यवसायच शेती आहे त्यांना काय सल्ला द्याल शेतीविषयी?
नाही, ज्यांचा म्हणजे अगदी मुख्य व्यवसाय शेती, आजही ते लोक असे कित्येक उदाहरणं आहेत की नोकरीपेक्षा कैक पटीनं सुस्थितीत आहेत. अगदी फार फोलोर फोर व्हीलर घेऊन हिंडतायत, हे करतायत, जे प्रामाणिकपणे शेती आपलं काम करतात ते. चांगली गोष्ट आहे ना शेती, नोकरीपेक्षा आजही कित्येक पटीनं चांगलं आहे शेतीचा व्यवसाय.
धन्यवाद बाबा. आज आपण आपल्या I love जुन्नरच्या या पॉडकास्टमध्ये राजुरी गावातील बी टी डुंबरे यांच्यासोबत मुलाखत केली आणि त्या मुलाखतीतून त्यांच्याकडून आपण शेतीविषयीच्या मोलाचे मार्गदर्शन देखील घेतलेले आहे. हे मार्गदर्शन जुन्नर तालुक्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना नक्कीच फायद्याचे ठरेल. जुन्नर तालुक्यातील विविध क्षेत्रातील अनुभवी व्यक्तींच्या मुलाखती आपण आपल्या या I love जुन्नरच्या पॉडकास्टमध्ये इथून पुढे देखील घेणार आहोत. त्यासाठीच आपल्या I love Junnar चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करत राहा.